श्री स्वामी समर्थ. श्रावणी प्रदोष व्रताचे 35 तोडगे शिवाचे तोडगे केल्याने प्रत्येक संकट दुःख दूर होतील. प्रदोष व्रत. प्रदोष व्रत आणि त्यापासून मिळणारे फायदे आपल्या सर्वांना माहीत असेलच. प्रदोष प्रत्येक महिन्यामध्ये 2 येतात आणि वर्षामध्ये 24 प्रदोष येतात. प्रदोष व्रत करण्यामागची वेगवेगळी कारणे आहे. प्रदोष हे वारानुसार असतात आणि त्याची फळे पण आपल्याला वेगवेगळी मिळतात. सोमप्रदोष. जर प्रदोष सोमवारी आला असेल तर त्याला सोमप्रदोष म्हटले जाते. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण सोमप्रदोष व्रत करू शकता. हे केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा देवादिदेव महादेव पूर्ण करतात असे स्कंद पुराणामध्ये सांगितलेले आहे. मंगळ प्रदोष. जर प्रदोष मंगळवारी येत असेल तर त्याला मंगळ प्रदोष असे म्हटले जाते. मंगळ प्रदोष व्रत हे ज्या लोकांना आजार आहे आणि आजारापासून मुक्ती हवी असेल तर त्यासाठी आपण मंगळ प्रदोष व्रत करू शकता. बुध प्रदोष. जर प्रदोष बुधवारी येत असेल तर त्याला बुध प्रदोष असे म्हटले जाते. आपल्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण बुध प्रदोष व्रत सुरू करू शकता. गुरुप्रदोष. जर प्रदोष गुरुवारी येत असेल तर त्याला गुरुप्रदोष असे म्हटले जाते. आपल्या जीवनातील शत्रू कायमस्वरूपी निघून जावे असे वाटत असेल तर त्यासाठी गुरुप्रदोष व्रत सुरू करावा. याने भगवान शंकराची कृपादृष्टी आपल्यावरती पडेल आणि आपल्या आयुष्यातून आपले शत्रू निघून जातील. शुक्रप्रदोष. जर प्रदोष हा शुक्रवारी येत असेल तर त्याला शुक्रप्रदोष असे म्हटले जाते. आपल्या जीवनात सुख, शांती, धन प्राप्ती यासाठी आपण शुक्रप्रदोष व्रत सुरू करू शकता, ज्याने देवादिदेव महादेव यांची कृपादृष्टी आपल्यावरती होऊन आपल्या जीवनात सुख, शांती व समृद्धी येऊ शकते. शनी प्रदोष. जर प्रदोष शनिवारी येत असेल तर त्याला शनी प्रदोष असे म्हटले जाते. शनी प्रदोष व्रत हा ज्या लोकांना मूल होत नसेल अशा लोकांनी जर शनी प्रदोष व्रत केले तर शंकराची कृपादृष्टी होऊन त्यांना मूलप्राप्ती होण्यासाठी हा व्रत केला जातो. रवी प्रदोष. जर प्रदोष रविवारी येत असेल तर त्याला रवी प्रदोष असे म्हटले जाते. रवी प्रदोष व्रत केल्याने जगातील कोणत्याही व्यक्ती आपली दुःख परेशानी दूर करू शकत नाही, ते देवादिदेव महादेव रवी प्रदोष व्रत केल्याने आपल्या कृपादृष्टी दाखवून ते दूर करतात. उपाय 1. ज्योतिषशास्त्रानुसार शिवमंदिरात जलाभिषेक केल्यानंतर पाणी असलेले भांडे कधीही रिकामे घरी आणू नये. शिवलिंगावर ठेवलेली काही बेलाची पाने किंवा 1-2 फूल किंवा शंकराला ठेवलेले पाण्याचे काही थेंब घरी जरूर आणा. मात्र जलाभिषेक भांडे घरी कधीही रिकामे आणू नका. 2. भगवान शंकराचा जलाभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी भांड्यात घ्या. हाताच्या 3 बोटांनी पाण्याला स्पर्श करून महादेवाच्या त्रिशूळाचा अभिषेक करावा. त्यानंतर हे पाणी घरी आणून घरातील शुभ ठिकाणी शिंपडा. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये कीर्ती आणि संपत्ती वाढण्यास मदत होते. असे मानले जाते की जे लोक हे उपाय खऱ्या मनाने करतात त्यांच्या संपत्तीमध्ये दिवसेंदिवस वाढ होते, तसेच जीवनातील अनेक समस्या दूर होतात. 3. तुमचे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असल्याने तुम्ही कर्जाच्या समस्येत आहात का? कर्जामुळे तुमच्यावर आर्थिक संकट निर्माण झाले असेल तर भौमप्रदोष व्रताच्या दिवशी शिव पूजेच्या वेळी आसनावर बसा. देवाचे स्मरण करत तृणमोचक मंगल स्तोत्राचा पाठ करावा. हनुमंताचा हा पाठ केल्याने तुमच्या आर्थिक संकट दूर होतील. दर मंगळवारी देखील तुम्ही हा पाठ करू शकता. हनुमंत हे भगवान शंकराचे अंश आहे. 4. तुमच्यावर भविष्यात कोणतेही आर्थिक संकट येऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर आज भौम प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी भगवान हनुमान यांची पूजा करावी. भगवान हनुमान यांना बुंदीचा लाडू नैवेद्य दाखवावा. सोबत साजूक तुपाचा दिवा लावा. दरम्यान हनुमान चालीसा पाठ करावा. यामुळे भगवान हनुमंताची कृपा लाभत तुमचे संकट दूर होतील. 5. व्यापारात नेहमी नुकसान सहन करावे लागत आहे. जी गुंतवणूक करतात त्यात नुकसान होतं. व्यवसायात कायम चढ उतार होत असतो. या समस्येतून बाहेर पडण्यासाठी भौमप्रदोष व्रताच्या दिवशी शिवपूजा मुहूर्त वेळी भगवान शंकराची आराधना करावी. त्यानंतर 3 मुखी रुद्राक्षाची पूजा करत रुद्राक्ष गळ्यात घालावा. रुद्राक्ष भगवान शंकराचा अंश आहे. शिवकृपेने तुमच्या व्यवसायाची प्रगती होईल. 5.
भौम प्रदोष व्रत हा दिवस मंगळ ग्रहाशी निगडीत आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजानंतर मंगळ ग्रह मंत्राचा जप करावा. असे केल्याने कुंडलीतील मंगळ दोष दूर होतो. या दिवशी मंगळ ग्रहाचा तांत्रिक मंत्र ओम क्रांग क्रीं क्रो सहा भौमाय नमः चा जप करावा. असे केल्यास अडकलेला पैसा वापस मिळू शकतो अशी मान्यता आहे. अनेकदा आपण दुसऱ्याची आर्थिक मदत करतो, मात्र तो पैसा अडकून जातो. अडकलेला हा पैसा वापस मिळवण्यासाठी हा मंत्र उपयोगी ठरतो. या मंत्राचा जप किमान 40 वेळा करावा. 6. शुक्र प्रदोष व्रत आणि उपासना केल्याने माणसाला मोक्षाचा मार्ग खुला होतो. तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. दुसरीकडे शुक्रप्रदोष व्रताच्या रात्री विधीनुसार देवी लक्ष्मीची पूजा केल्याने व्यक्ती धनवान बनू शकतो. त्याला जीवनात सर्व सुख, सौभाग्य आणि अपार संपत्ती मिळते. 7. शनी त्रयोदशीच्या दिवशी शनिदेवाला काळे तीळ, निळं वस्त्र किंवा मोहरीचे तेल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. 8. शनीची साडेसाती आणि शनीच्या ढय्यामुळे त्रास होत असेल तर शनी त्रयोदशी किंवा शनी प्रदोष व्रत अवश्य पाळावे. असे केल्याने शनीची साडेसाती आणि शनीची ढय्याचा प्रभाव कमी होतो. 9. शनी त्रयोदशीच्या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ करा. शनिदेव नेहमी हनुमानजींच्या भक्तांची मदत करतात आणि त्यांच्यावर आपला आशीर्वाद ठेवतात. 10. शनी त्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने शनिदेव नेहमी प्रसन्न राहतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. 11. शनी त्रयोदशीच्या दिवशी असहाय्य लोकांना मदत करा. तुम्ही अन्न, कपडे इत्यादी दान देखील करू शकता. 11. शिवाला पाण्याने अभिषेक केल्यानं दीर्घ आयुष्य प्राप्त होतं आणि अडथळे नष्ट होतात. 12. दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. 13. उसाचा रसाचा अभिषेक केल्यानं लक्ष्मी प्रसन्न होते, तुम्हाला समृद्धी प्राप्त होते. 14. सुगंधी द्रव्यानं अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो.
15. साखरेनं अभिषेक केल्यानं धनधान्याची भरभराट होते. 16. आंब्याच्या रसाने अभिषेक केल्यानं चांगली मुलं प्राप्त होतात. 17. गंगाजलाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. 18. शिवाला तुपाने अभिषेक केल्यानं समृद्धी येते. 19. तेलाने अभिषेक केल्यानं अडथळे नष्ट होतात. 20. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलाने शिवाचा अभिषेक केल्याने शत्रू संपून जातात. श्रावण महिन्यामध्ये हे व्रत पाळले जाते. नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि मुलांच्या सुखासाठी व्रत पाळले जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते अशी धार्मिक मान्यता आहे. मंगळाच्या योगामुळे आपल्या वैवाहिक जीवनात अडथळा येत असल्यास किंवा लग्न होण्यास वेळ लागत असल्यास श्रावणात येणाऱ्या मंगळवारचे व्रत कैवल्य आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. पूजा श्रावणातील दर मंगळवारी केली जाते. या दिवशी गौरी म्हणजे पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत मंगळवारी करतात. मंगळाचा दोष टाळण्यासाठी आपल्या वैवाहिक जीवन सुरळीत करण्यात मदत मिळते. 21. जर आपल्या कुंडलीत मंगळ 1, 4, 7, 8 आणि 12व्या घरात असल्यास मंगळाचे दोष बनतात. यामुळे मंगळवारी मंगळागौरी तसेच मारुतीच्या पायथ्याचे शेंदूर घेऊन आपल्या कपाळी लावावे. 22. उपवासाच्या दिवशी एकच वेळी सात्विक आणि शाकाहारी आहार घ्यावा. 23. मंगळवारी बांधवांना मिठाई खाऊ घातल्याने मंगळ शुभ होतो. 24. एका काळा कपड्यात 2 मूठ मसुराची डाळ बांधून मंगळवारी कोणा गरजूंना दान करावं. 25. कुमारिका मुलींना मंगळाचा दोष असल्यास श्रीमद भागवताच्या 18वा अध्यायाचा 9वा श्लोक जपात तुळस रामायणाच्या सुंदरकांडाचे वचन केले पाहिजे. 26. या दिवशी विवाहयोग्य जातकाला मातीच्या रिकाम्या भांड्याला वाहत्या पाण्यात सोडायला पाहिजे.
27. मुलीच्या कुंडलीत जर का आठव्या घरात मंगळ असल्यास पोळी करताना तव्यावर गार पाणी शिंपडून मग पोळ्या बनवा. 28. लाल किताबनुसार जर का कुंडलीत मंगळदोष असल्यास लग्नाच्या वेळी घरात जमीन खाणून त्यामध्ये तंदूर किंवा भट्टी लावू नये. 29. पूर्ण श्रावण महिन्यात किंवा उपवासाच्या दिवशी श्री मंगळागौरीचे मंत्र ओम गौरी शंकराय नमःचे शक्य असल्यास जास्त जप करावं. 30. लाल कपड्यात बडीशेप बांधून आपल्या झोपण्याच्या खोलीत ठेवावे. असे केल्यास मंगळदोषात कमतरता येते. हे उपाय केल्याने आयुष्यातील सर्व मार्ग सोपे होतात आणि जातकाच्या लग्नाचे योग लवकर जुळून येतात. 31. शिवाला पाणी फार प्रिय आहे. श्रावणी सोमवारच्या पूजेमध्ये शिवलिंगावर गंगाजलाचा अभिषेक अवश्य करा. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि सर्व संकटापासून मुक्त होतात. श्रावणात नियमितपणे घरात गंगाजल शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतात. कुटुंबातील सुख शांती भंग पावत नाही. 32. श्रावण महिन्यात उत्तर किंवा पूर्व दिशेला कृत्रिम पाण्याच्या कारंजासारखे जलस्रोत ठेवणे शुभ मानले जाते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा संचारते, नकारात्मकता निघून जाते, भाग्य आणि समृद्धी वाढते. 33. जर तुम्हाला आरोग्याचे वरदान, घरातील संकटांपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी श्रावणात घराच्या ईशान्य कोपऱ्यात रुद्राभिषेक करा. 34. आर्थिक संकटांवर मात करण्यासाठी घराच्या पूर्व दिशेला बेलपत्राचे रोप लावावे. यांना रोज पाणी अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. त्यामुळे कधीही गरिबी येणार नाही. 35. श्रावणातील वारांचे महत्त्व. 1. सोमवार. श्रावणातील सोमवारी शंकराची पूजा व उपासना करण्याची पद्धत आहे. नवविवाहित वधू लग्नानंतर 5 वर्षापर्यंत श्रावणातल्या दर सोमवारी शिवमूठ वाहतात. 2. मंगळवार. नवविवाहित स्त्रिया श्रावणात दर मंगळवारी शिव मंगळागौरीची पूजा करतात. पहिली 5 वर्षे मंगळागौर केल्यानंतर एखाद्या वर्षी उद्यापन करतात. यावेळी आपल्या आईला वाण म्हणून सोन्याचा नाग देतात. 3. बुधवार. बुधवारची पूजा. या श्रावणात बुधाचे 2 वेळा राशी परिवर्तन होणार आहे.
4. गुरुवार बृहस्पती पूजा. 5. शुक्रवार ज्योती देवीचे पूजन, पुरणाच्या दिव्यांनी अपत्यांना ओवाळणे आणि हळद कुंकू करण्याची ही पद्धत आहे. 6. शनिवार ब्रह्मचारी किंवा ब्राह्मण यांचे पूजन. 7. रविवार आदित्य राणूबाई पूजन आणि सूर्यदेवाचे पूजन. श्री स्वामी समर्थ.